पाचव्या जनसंवाद ग्रामीण राज्यस्तरीय साहित्य संमेलनाचे अध्यक्ष, उपस्थित सर्व साहित्यिक मंडळी, या पाचव्या साहित्य संमेलनामध्ये ग्रामीण भागातील एक वेगळी कथा तुमच्या समोर ठेवण्याचा माझा मानस आहे. कथेतली पात्र, कथानक ही बिलकुल काल्पनिक नाही, अजिबात नाही. त्यामुळे ही कथा सत्य घटनेवर आधारित असणारी कथा आहे. कोणाचा संबंध आला तर तो फक्त योगायोग समजावा. कथेचं नाव आहे सांगावा. कथेचं नाव आहे सांगावा. दुपार कलंडली होती. घराच्या सावल्या खालता आल्या होत्या, झाडाच्या बी सावल्या खालता आल्या होत्या. गावातली म्हातारी कोतारी माणसं आपापल्या घराच्या वळचणीला निश्चित पडली होती. कुत्री वतनातल्या राखी वर ओढून त्यात लापत पडली होती. कोंबडे कोंबडे लापत आपापल्या जागेवरती आसरा घेत होती आणि बस स्टँडला मांग बाजा जोरात तडकत होता. भेसूर सुरानं गावाला कवेत घेतलं होतं. सनईचा आवाजही भेसूर वाजत होता आणि मड्याची घाई हलगीवरती तडकत होती. रामराव पाटलाच्या वाड्यात रामराव पाटील ढाळजपती बसून या वर्षीच्या दुष्काळावर चर्चा करत होता आणि बस स्टँडवर वाजणाऱ्या हलगीच्या आवाजानं स्वतःला सावरत बस स्टँडकडे बघत रामराव पाटलानं पुढे बसलेल्या गंग्यासमोर प्रश्न उचकिला, गंग्या, आपल्या गावात आणखीनच कोण गेले म्हणावं? गंग्या हातातलं वळायचं दावं बाजूला टाकलं. गंग्यानं आपल्या हातातलं दावं वळायचं खाली टाकलं. पाटलाच्या ढाळजातनं थेट बस स्टँडला नजर मारली. मालताबाई बोंब ठोकत वाड्याकडे येत असल्याचं दिसलं. मालताबाईनं हंबरडा फोडला होता. महा दादा गेला म्हणून ती जोरजोरात रडत होती. आबाळाला तिची आरोळी भिडत होती. गंग्या रामराव पाटलाला म्हणाला, रामराव पाटील, आपलीच मालताबाई होय. मालताबाई रामराव पाटलाची एकुलती एक सख्खी बहीण. हाळोपाळीतल्या माणसामध्ये रामराव पाटलाचं दानशूर कर्तबगार माणूस म्हणून नाव. आणि आज रामराव पाटील मेल्याचा सांगावा सावळीत जाऊन पोहोचला होता. आपला भाऊ गेल्याचं जसंही मालताबाईला कळलं र कळलं, मालताबाईनं हंबरडा फोडला. आता दिवाळीची साडी चोळी कोण घेईल म्हणून तिनं रडायला सुरुवात केली.
मग माहेर बुडलं म्हणून मालताबाई गळ्यावर गळा काढून रडत होती आणि बस स्टँड वरून हलगी सनई सूर आवाजाचा भेसूर आवाज करत रामराव पाटलाच्या वाड्याकडे निघाला. रामराव पाटील ढाळजतनं बाहेर आले, वाड्यासमोर असलेल्या आपल्या चबुतऱ्यावर उभे राहिले आणि येणाऱ्या मालतीकडं ध्यान देऊन बघू लागले. मालती जशी मी गावाच्या जवळ आली ना आली, आपल्या चबुतऱ्यावर उभा टाकलेला भाऊ बघली, शांत झाली, पळत आली, भावाला बिलगली, कडकडावून मिठी मारली आणि डोळ्यांच्या आश्रूंना गंगा वाकडी करून, दादा तू गेलास म्हणून सांगावा आला, हातपाय गळाले, घरातलं घरपण गेल्याचं वाटलं, मी जशी होती तशी तुझ्या दर्शनाला आले. भावानं बहिणीला जवळ घेतलं, पाठीवर हात फिरवला, तिची समजूत काढली, तिला घेऊन वाड्यात रामराव पाटील आले ना आले, बस स्टँडला पुन्हा मांगबाजी तडकू लागले. एक दोन तीन चार असे एका मागे एक मांगबाजी तडकत होते, बँडबाजे तडकत होते. लोक रामराव पाटलाच्या वाड्याकडे येत होते. रडण्याचा पडण्याचा आक्रोश वाढत होता. गावाची शांतता आक्रोशात बदलत होती आणि रामराव पाटील पाटा पुढच्या चबुतऱ्यावर उभा राहून सगळा तमाशा बघत होता. संध्यापार होत आली होती. मातीची येळ झाली म्हणून गावाच्या हळूपाळूचे लोक गावामध्ये जागा धरत होते. संध्यापारी रामराव पाटलांना सगळ्याला सगळी कहाणी सांगितली. गावामध्ये रामराव पाटील जिता आहे बघून अनेकाला बरं वाटलं होतं. मालताबाई आता शांत झाली होती, भावासंग बसली होती. पण रामराव पाटील मेल्याचा सांगावा कोण सांगलाय म्हणून रामराव पाटलांना चिंता भेडसावली. न मेलेल्या माणसाचा सांगावा गावोगाव गेला होता. गावोगावची लोक गावात येत होती. रामराव पाटील हैराण होता, गाव हैराण होतं, बाईलेकी हैराण होत्या आणि मातीचा टाइम चुकायला नको म्हणून गावोगावची माणसं आणखीन गावात येत होती. संध्याकाळ व्हायच्या आधी रामराव पाटलांना सगळ्या माणसातल्या लोकांना जेवण दिलं, आलेल्यांना बक्षिसं दिली, बाईलेकीला खणं दिली आणि गावात तेरवीचा कार्यक्रम ठेवला. आलेली सोयरी पांगली होती, रात्र झाली होती. रामराव पाटलांना गंग्याला बोलवलं, म्हणाला, गंगण्या, याची देही याची डोळा मीच पाहिला, माझ्या मरणाचा जिवंतपणी सोहळा, ज्यानं माझा सांगावा सांगला त्याला जरा शोधून काढ. गंगण्या रामराव पाटलाचा लय विश्वास माणूस. गंग्यानं गावामध्ये आपली चौकशी सुरू केली. ओ सोयरे हो, अहो मी सांगेल कथा, ते नांदेडहून आलो,
मुलं आहे त्याला.
गंग्या रामराव पाटलाचा अत्यंत विश्वासू माणूस. गंग्यानं गावामध्ये चौकशी सुरू गेली. तसं आमचं गाव लय लहान. रामराव पाटलाचा वाडा, डाव्या हाताला कोळ्याची आळी, कोळ्याचे घर संपली धनगराचे चार घर, धनगराचे घर संपली वाण्याची आळी झाली, मारोडा झाला, मांगोडा झाला की गाव संपलं. रामराव पाटलाच्या वाड्याच्या भोवताली फिरलं तर कोणाच्या घरात कोणती भाजी व्हायला याचा वास अगदी सहज कळावा इतकं आमचं लहान गाव. आणि त्या गावाची वेळ म्हणून रामराव पाटलाचा वाडा गेल्या दोनशे वर्षापासून उभा होता. आमचा दुष्काळ पडला होता. गावातल्या लोकांच्या हाताला काम नव्हतं म्हणून लोक गावगाव पांगली होती. आणि गावात एका वर्षात न मेलेली अकरा माणसं मेली म्हणून सांगावा गेला. गावात सांगावा गेला, कावळ्याचं लग्न लागलं असेल म्हणून सांगावा सांगावं लागला असं सांगून गावातले लोक एकमेकाला समजून घेत होती. पण आज रामराव पाटील मेल्याचा सांगावा गेल्यानं गाव सगळं परेशान झालं. गंग्यानं चौकशी सुरू केली तर कोळ्याचा भीमराव गावातून गायब होता. भीमराव पैलवान, मंजुळीचं लग्न होत नव्हतं म्हणून गावातल्या भीमराव पैलवान संग मंजुळीच्या बापाने तिचं लग्न लावून दिलं. नावात मंजुळी, इतक्याच नाकाची, नुसत्या नाकाच्या फकड्यानं भोकत दिसायची, दीड फूट उंचीची, त्यामुळे गावातलं तिला कोणी करून घ्यायला तयार नव्हतं. सोयरे झाले सोयरीकीला यायच्या आधी निघून जात होते. आणि मग कसं बस का होईना बाईने तिचे हात उजवायचे म्हणून तिच्या बापानं गावातल्या भीमराव पैलवान संग लग्न लावलं. पारामोर शेवंतीचा कार्यक्रम होता. सोयरे झाले जमली होती, आयर करायचा होता. भीमरावच्या पुढे टायर केलं तसं भीमराव म्हणला, म्या काय शेवंती घेईना बा. लोक म्हणले शेवंती घ्यावं लागते, आयर केल्याशिवाय पारावरून आपल्याला पुढे जाता येत नाही. कस बस भीमऱ्यानं टावेल गुंडाळलं तसं नवरीची करवली नवरीला हाकच मारली. म्हणली पहिल्याच रात्री मोडून जाईल एवढं सनकाडीचा नवरा कशाला केली ग मंजुळी. भीमऱ्याचे हातपाय सनकाडीवर जात होते. कसं काय म्हणला लेकीचे हात उजवायचे म्हणून तिच्या बापाने लग्न लावलं होतं. दुष्काळ पडल्यानं भीमरावला गावात कोणतंच काम करता येत नव्हतं, काम होत नव्हतं, त्याला कोणी कामाला बोलवत नव्हतं, घरातली लेकरं उपाशी मरू नव्हत म्हणून भीमऱ्यानं खोटा सांगावा सांगला. सावळा सांगा गेलेल्या माणसाला पसाभर दाणे दिले जात होते, संग रुपया अडका दिला जात होता. एका गावाहून दुसऱ्या गावाला, दुसऱ्या गावाहून तिसऱ्या गावाला असं भीमऱ्या सांगत सांगत जायचा, पायलीभर दाणे घेऊन येऊन घ्यायचा, लेकराला खाऊ घालायचा. पण आज त्याला रामराव पाटलाचा सांगावा सांगला. रामराव पाटलाचा सांगावा सांगल्याचं भीमऱ्याला एक काळजात धस झालं होतं. भीमऱ्यानं गाव सोडलं होतं. भीमऱ्या मरणाच्या भीतीने निघून गेला होता. रामराव पाटलाला कळलं तर रामराव पाटील आपल्या जित्यानं जाळल म्हणून भीमऱ्या गायब झाला. गावात भीमऱ्या नसल्यानं मंजुळी बी गावात फिरत नव्हती आणि गंगण्या भीमऱ्याचा पाठलाग करतो.
आमदा पावसाळा बरा झाला होता. सुगी बी रबगड आली होती. दिवसमास बदलली होती. हिवाळ्याची दिवस सुरू झाली होती. शद्रभद्र पडले होते. कंसबंस कापणे झाले होते. साळीच्या बनवी लागल्या होत्या आणि भीमऱ्याला मंजुळीची आठवण आली. भीमऱ्याला वाटलं रामराव पाटील आता विसरून गेला असेल, नसेल तरी पाय धरून माफी मागाव. मग हिवाळ्याच्या रात्री भीमऱ्याला गंग्याची जागल गाठली. गंग्याची पाय धरली. भीमऱ्या म्हणला, गंग्या झालेले झालं, आता यापुढे काय असं सांगावा सांगा, लेकरबाळा उपाशी मरायच म्हणून गेलो. पाटलाला सांग पदरात घे म्हणा. गंग्या म्हणला, आता गावात गेला तर पाटील चित्त्यानं फाडून खाईल. आजची रात्र रानामध्ये राह, उद्या सकाळी मी पाटलाकडे तुला घेऊन जातो. वाड्यावर बैठक होणार आहे, बैठकीत तुझा निर्णय होणार आहे, मला माहित आहे पाटील तुला माफ करेल. पण भीमऱ्याला मंजुळीला भेटायची लई सुतारपणाची हौस लागली. गंग्या झोपला होता. भीमऱ्या गावात निघाला होता. अर्धी रात्र झाली होती. रामराव पाटील गावाला दररोज रात्री बारा वाजता आपल्या बुऱ्या घोडीवर घेरा मारत होते. गावात कोणाची चोरी होणो, बाई लेकीला कोण्या काही होणो, पण रामराव पाटील बुड्या घोडीवर स्वतःच गावाच्या भोवताली फिरायचे. रामराव पाटलाची घोडी गावाच्या बाहेर आली आली. भीमऱ्या पुढून पाहून घेतलेल्या गोंगड्यासारखा दिसला. जसाही भीमऱ्या पुढे दिसला, रामराव पाटलाला वाटलं चोर आहे. रामराव पाटलानं घोडी त्याच्या मागे लागली. भीमऱ्या गंग्याच्या शेताच्या दिशेने पळत होता. घोडी त्याच्या मागे लागली होती. पळता पळता भीमऱ्यानं साळीच्या कणशीच्या बनवीत दणकन उडी मारली. भीमऱ्या अर्धा अधिक बनवीत घुसला होता. रामराव पाटील कुठले उतरले होते. हातातल्या बेताना भीमऱ्याच्या ढोपराला सुशूपर्यंत पडत होते आणि भीमऱ्या मधून म्हणत होता, हंग पाटील, मी तर बनवीत हाव, तुम्हाला कसा दिसायला एवढं ठोकाने. भीमऱ्याला वाटलं आपण बनवीत पुरा गेलो, पण भीमऱ्या बनवीत पुरा गेला नव्हता, अर्धाच केला होता. पाटलाने भीमऱ्याला ढारकन धरलं, बाहेर फेकलं. कापलेलं कोंबडू पडावं तसं भीमऱ्या उताना पडला होता. पाटलानं बुटाचा पाय त्याच्या छाताडावर ठेवला, तसा गंग्या जागे होऊन पाटला म्हणला, इथं मारून जमणार नाही, त्याला गावात नेऊ, उद्या वाड्यात बांधू, गावाच्या देखत याचा फैसला करू. पाटलाला खरं वाटलं. पाटील निघून गेले होते. गंग्याने भीमऱ्याला पकडलं होतं, बागावतं वाड्यात आणून बांधलं होतं. गावात खबर गेली होती. रामराव पाटलाचा गावातल्या बारा लोकांचा खोटा सांगावा भीमराव पैलवानं सांगला होता. गावातील लोक वाड्याकडे येत होती, आयाबाया येत होती. भीमरावला गावात वाड्यामध्ये बांधलं होतं. भीमऱ्याची बायको मंजुळी गया वया करत गावातली लोक वाड्याकडे येत होती, आयाबाया जमत होत्या, एकमेकी कुजबूज करत होत्या आणि बांधून ठेवलेला भीमऱ्या थरथर कापत. रामराव पाटील हातात बेताची काठी घेऊन भीमऱ्याच्या पुढे उभा राहिला.
सगळ्याच्या काळजाचा थरकाप उठला होता. भीमऱ्याला पाटील मारल म्हणून आयाबाया थरथर कापत होत्या. मंजुळी पुढे आली आणि हात जोडून पाटलाच्या पुढे म्हणाली, मला जर चांगला नवरा करून दिल्या असत्या तर आज भीमऱ्या चोरी केला नसता, तुमचा खोटावा सांगत केला नसता, माझे लेकरं उपाशी दिले नसते. पाटील, या गावची बायलेको पदरात घ्या, माझ्या नवऱ्याला सोडा, कुंकू पुसू नका. पाटलाचा राग काय करताय खाली गेला. पाटलाचा राग पार तळपायाच्या आत मस्तकाला गेलेली होती. पाटील वाड्यामध्ये येरझाऱ्या मारत होत्या, बाया पुढे येत होत्या. तशी किसण्याची बायको पुढे येऊन म्हणाली, मंजुळी, तुझ्या नवऱ्यानं माझा एकुलता एक नवरा मिळून माझ्या माहेरात सांगला होता. माझं माहेरचं सगळं लोक लढत आलं होतं, तेव्हा माझ्या काळजाला काय वाटलं असेल, तुझ्या नवऱ्याला जाळू दे नाही तर पुरू दे, मग एकच नवरा मारून टाकला होता, मी काय रणकी होऊन राहिलो असतो. मंजुळीला बाया टोकत होत्या. मंजुळी छोटं तोंड करून बसलेली होती. पाटलाचे पाय मंजुळीनं जसं धरली धरली, पाषाणामध्ये पाटलाला पाजर फुटला. पाटील म्हणाले, गंग्या, आता या गावातला कोणताच माणूस खोटा सांगावा सांगणार नाही, यासाठी जाय तलाट्याला बोलून आण, आपल्या खालच्या शिवारातलं दोन एकर शेत भीमऱ्याच्या नावानं करून दे. आपण मंजुळीची कोस उघडली, आपण मंजुळीला कुंकू लावून दिलं, आपण मंजुळीचं लग्न लावून दिलं, आता खोटा सांगावे यापुढे कोणी सांगणार नाही. यासाठी भीमऱ्याच्या नावानं दोन एकर जमीन करण्याच्या वाद्यावरती बैठक उठली. बैठक उठता उठता गंग्या पाटलाला म्हणाला, पाटील, जिवंतपणी तुमच्या मरणाचा सोहळा करणाऱ्या भीमऱ्याला असंच सोडलो तर तर पाटील म्हणाले, याची देही याची डोळा, मीच पाहिला माझा मरणाचा सोहळा. मी जिवंतपणी असताना मरण बघलो, यापेक्षा मोठं काय गंग्या. मी मेल्यावर कोणी येत होतं नाही येत होतं, कोणी रडत होतं नाही रडत होतं, कोणाच्या मनात माझ्याबद्दल काय होतं, हे सारं भीमऱ्यामुळे कळलंय. त्यामुळे भीमऱ्याला यावेळेस माफ, आणि याच्यानंतर असं सांगावा कोणी सांगणार नाही. यासाठी आपल्या गावातल्या ज्यांच्याकडे जमिनी नसतील त्यांना याच कामात लावायची एक आपण कसोटी घेऊया, जमिनीच्या वाटण्या करून देऊया. बैठक उठली होती. पाटलानं सगळ्याला हात जोडला, याची देही याची डोळा, मीच पाहिला माझा मरणाचा सोहळा. म्हणून पाटील वाड्याच्या पायऱ्या चढत निघून गेले. गावातली माणसं आपापल्या घरात निघाली होती. धन्यवाद.
धन्यवाद सर. अत्यंत अस्सल ग्रामीण भागातली, गावगाड्यातली ही एक ज्वलंत चित्रण उभं करणारी कथा आपण या ठिकाणी सादर केली. आपले मनपूर्वक धन्यवाद.